तुझा भाव चांगला अनुसाया ग तुझा भाव चांगला तुझ्या गंगनाथ देवदत्त रांगला तुझ्या गंगनाथ देवदत्त रांगला तुझ्या गंगनाथ देवदत्त रांगला अनुसाया ग तुझा भाव चांगला अनुसाया ग तुझा भाव चांगला तुझ्या गांगना देवदत्त रंगला तुझ्या गांगनात देवदत्त रंगला तुझ्या ग पुण्याईने गारचा झाला भात तुझ्या गुण्या येणे गारेचा झाला पात जेवताना मनी हसले देव भगवंत जेवताना मनी हसले देव भगवंत अनुसाया ग तुझा बा चांगला अनुसाया ग तुझा भाव चांगला तुझ्या गांगनात देवदत्त रांगला तुझ्या गांगनात देवदत्त रांगला तुझ्या गांगनात देवदत्त रांगला ग पुण्याईने तिनी देव झाली बाळे तुझ्याक पुण्याईने तिनी देव झाली बाळे ब्रह्मा विष्णू महेशात गर्व हरविला ब्रह्मा विष्णू महेशाचा गर्व हरविला अनुसाया ग तुझा भाव चांगला अनुषया ग तुझा भाव चांगला तुझ्या गांगनात देवदत्त रांगला रंगला तुझ्या गंग नाथ रांगला तुझ्या गांगनात देवदत्त रांगला तुझ एका जनार्धने अनुसयाने पाना पाजीवला एका जनार्दने अनुसयाने पाना पाजीवला ब्रह्मा विष्णू माहेशाचागरवार विला ब्रह्मा विष्णू महेशाचागरवार विला ग तुझा भाव चांगला अनुसाया गा भाव तुझ्या गंग नात देवदत्त रांगला तुझ्या गंग देवदत्त रंगला तुझ्या गंग देवदत्त रांगला